संगम चौकचा राजा नवयुवक गणेश उत्सव मंडळ वडोदा या ठिकाणावर आज आपण आलेलो आहोत आणि समस्त या ठिकाणावर जमलेले प्रतिष्ठित नागरिक इथं पाहायला मिळत आहेत. सरपंच तसेच पदाधिकारी सुद्धा आलेले आहेत. तर आपण या उत्सवाच्या पर्वावर आज आपण एक मंडळाची प्रतिक्रिया घेणार आहोत आणि जाणून घेणार आहोत की कशा प्रकारे हा जो कार्यक्रम इथं साजरा दरवर्षी केला जातो. तर आपल्याशी जुळणारे या नवयुवक मंडळाचे अध्यक्ष आहेत, तसेच सभासदगण आहेत. तर आज ज्या प्रकारे हा जो उत्सव इथं साजरा केला जात आहे तर कशा प्रकारे म्हणजे आपलं योगदान आहे आणि काय प्रतिसाद नागरिकांचा आहे, तर यावर आपले काय प्रतिक्रिया असणार आहे?
आम्हाला आमच्या मंडळाला आता नऊ वर्ष, हा नववा वर्ष आहे आमच्या मंडळाच्या आणि आम्ही हर वर्षी शांतीपूर्वक आमचा कार्यक्रम होते आणि करीब करीब आमच्या कार्यक्रमामध्ये एक महा खूप भव्य महाप्रसाद होते आणि सर्व कार्यक्रम एकदम शांतीने पार पडते. दरवर्षीप्रमाणे सर्व गावचे मंडळी पण आम्हाला सहभाग करतात. गावचे मुख्य मन मुख्य सरपंच साहेब, उपसरपंच साहेब आणि सदस्य वगैरे सर्व त्यांची साथ राहते आम्हाला. हे आमचे पोलीस पाटील साहेब यांच्या पण खूप साथ राहते आम्हाला आणि हर वर्षी हे असाच सपोर्ट करत राहतात आणि त्यांच्यामुळे आम्ही हा कार्यक्रम पार पाडतो. आम्ही बरोबर हा शांततेने
शांततेमध्ये हा सोहळा आपण प्रत्येक वर्षी पार पाडत असता.
पार पार पाडतो आम्ही.
आपण सरपंच साहेबांची सुद्धा प्रतिक्रिया घेणार आहोत. हा जो कार्यक्रम शांतीपूर्ण सौहार्दरित्या इथं पार पाडण्यात येत असतो, तर आपलं काय गावाचे सरपंच या नात्याने याला योगदान लाभत असते?
आपल्या देशावर पहिले इंग्रजाचे राज्य होतं आणि त्याच्यामध्ये आपली अशी जनता आहे जशी विस्कृत झाली होती, म्हणून अठराशे एकोणचाळीसमध्ये लोकमान्य टिळक यांनी गणपतीची स्थापना केली. स्थापनाच्या स्थापना करायचा उद्देश असा होता की आपली जनता एकत्र आली पाहिजे, उत्साह वाढला पाहिजे आणि भरभराटून अशी आपली लोकसंख्या दिसायला पाहिजे आणि इंग्रजावर आपला मात चढायला पाहिजे. या दृष्टीनं गणपतीची स्थापना केली होती लोकमान्य टिळकांनी आणि त्याच उद्देशाने आता गावोगावी लोकमान्य टिळकाचा उद्देश पकडून यांनी गावोगावी गणपतीची स्थापना मा सु सुरू केली आहे. आणि त्या नऊ दिवसामध्ये जो उत्साह राहतो गणपतीमध्ये तो उत्साह तसाच कायम राह राहण्यासाठी आपण नऊ दिवस गणपती मांडतो आणि त्या नऊ दिवस मध्ये नऊ दिवस आपण त्या गणपतीची पूजापाठ करतो आणि छोट छोटे मोठे कार्यक्रम करतो आणि गा नऊ दिवस गावामध्ये उत्सव वाढतो. आणि नंतर आपण गणपतीच्या विसर्जनाच्या अगो अगो अग अगोदरच्या दिवशी महाप्रसादाचे विस महाप्रसाद आयोजित करतो आपण आणि गावामध्ये सर्व जनते जनतेच्या आनंद घेतो,
उत्सवामध्ये आनंदामध्ये हा सप्ताह सोहळा संपन्न हात होत असतो.
सम साजरा करतो.
आपल्याशी वडोद्यातील प्रतिष्ठित नागरिकसुद्धा जुळलेले आहे.
हो.
तर अ, या हा जो कार्यक्रम उत्साह ज्या प्रकारे सोहळा साजरा केला जात असतो नेहमीप्रमाणे, तर अ, याचा कशा प्रकारचा उत्साह असते गावामध्ये?
गावामध्ये म्हणजे कमीत कमी आम्ही आता हे नवीन पिढी आहे, आम्ही कमीत कमी पन्नास वर्षापासून या कार्यक्रम राबवत आहोत. आणि ह्या मोहल्ल्याची संगम चौकातली एक शान आहे, गावाचा एक मोहरा दोरा आहे. आणि ह्या मोहऱ्यामध्ये सर्व उत्सव दहा दिवस आरती, पूजापाठ, सर्व भजन कीर्तन ह्या पद्धतीनं आम्ही इथं आणि सर्व कार्यक्रम राबवत आहोत. आणि तेवढं असून आणि मुलाच्या सर्व गावाच्या एकीकरण आणि इथं कोणते पिणारे नाही, खाणारे नाही, काही नाही, काही नाही, बिलकुल धार्मिक एक रूपात हा सोड संपर्क होतो.
धार्मिक वातावरणामध्ये अ, सोहळा संपन्न होत असतो.
मुद्रा लोन में छोटे बिजनेस को मिलता है पांच लाख, मीडियम बिजनेस को मिलता है दस लाख और बड़े बिजनेस को बीस लाख तक का लोन मिलता है। बहुत सारे बिजनेस वाले बैंक में जाकर लोन मांग रहे हैं, जहां पर उनसे दुनिया भर के डॉक्यूमेंट्स लिए जाते हैं, उनको कोई गारंटर देना पड़ता है और अगर उनका सिविल स्कोर कम हुआ तो उनको लोन भी नहीं मिलता। लेकिन पीएम।